लोक तुम्हाला चिल्लर समजतात, तुम्हाला किंमत देत नाहीत, तर त्यांना कसे गप्प बसवायचे, कसे उत्तर द्यायचे तेच या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या ॲटिट्यूडबद्दल, तुमच्या स्वभावाबद्दल आपण बोलणार आहोत. चार लोकांमध्ये आपल्याला उठावदार बनायचं असेल तर या व्हिडिओमधील टिप्स खूप उपयोगी ठरतील. तुमचा ॲटिट्यूड स्ट्रॉंग ठेवा, तुमचा स्वभाव बदला, मग बघा लोक तुम्हाला खूप टॅलेंटेड म्हणजेच हुशार समजतील आणि तुमचा कधीही अपमान होणार नाही. चला तर त्या कोणत्या टिप्स आहेत ते पाहूया. एक, मित्रमैत्रिणींनो, आपली स्वतःची किंमत आपण स्वतः कमी करून घेत असतो. तर तुम्ही म्हणाल ते कसं? तर ऐका, एखाद्याने आपल्याला हाक मारली की पटकन पळत जायचं. एखाद्याने काम सांगितले की ते एका सांगण्यातच करून टाकायचे. नेहमी एखाद्यासाठी आपण धावत जाण्याची सवय आपली किंमत कमी करत असते. एक लक्षात घ्या, दुसऱ्याला मदत करणे कधीही चांगलीच गोष्ट आहे, पण सतत एखाद्यासाठी अवेलेबल राहिल्याने त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल गैरसमज निर्माण होतो की मी याला कशीही वागणूक दिली तरी हा मी कोणतेही काम सांगितले किंवा मी कधीही हाक मारली तरी हा धावत येतो आणि तो व्यक्ती तुम्हाला कधीही किंमत देत नाही. लोकांनी तुम्हाला चिल्लर समजू नये असे वाटत असेल तर एखाद्या कामाला नाही म्हणायला शिका, एखाद्या वेळेला त्यांना टाळायला शिका. त्यामुळे समोरचा व्यक्ती तुम्हाला रिकामटेकडा समजणार नाही आणि तो तुम्हाला काही महत्त्वाचं काम असेल तरच हाक मारेल किंवा ते करण्यासाठी सांगेल. दोन, वेळीच उत्तर द्यायला शिका किंवा एखाद्याला नाही म्हणायला शिका किंवा तुमच्या वागण्यामध्ये थोडा तिखटपणा ठेवा. कलियुगामध्ये लोक फायदा घेण्यासाठी बसले आहेत. जर तुम्ही शांत बसून समोरच्याची प्रत्येक गोष्ट, समोरच्याचा प्रत्येक अत्याचार सहन केलात तर लोक तुम्हाला हलके समजतील. तुमच्या या शांत बसण्याच्या स्वभावामुळे लोक तुम्हाला कधीही किंमत देणार नाहीत. शांत बसणाऱ्या लोकांना जास्तच दाबण्याचा प्रयत्न केला जातो. कोणालाही घाबरून दबून राहण्याची काहीच गरज नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जेवढे घाबराल तेवढे जास्त समोरचे लोक तुम्हाला भीती दाखवणार. शांत तर राहायचं, पण ज्या वेळेला तुमच्यावर प्रमाणाबाहेर खोटे आरोप होत असतील किंवा एखादा प्रमाणाबाहेर जाऊन तुमचा अपमान करत असेल तर त्यावेळेला धाडस करून, विचार करून योग्य शब्दात सडेतोड उत्तर द्यायला शिका. सारखं सारखं भांडायचं तर नाही, पण एकदाच उत्तर द्यायचं. ते उत्तर समोरच्याने लक्षात ठेवलं पाहिजे. पुन्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देण्याचा प्रयत्न लोकांनी केलाच नाही पाहिजे. तुमच्या या स्वभावामुळे लोक तुम्हाला घाबरून राहतात आणि लोक किमान तुमच्या समोर तरी तुमची व्हॅल्यू करतील. तीन, शब्दाशी प्रामाणिक राहा. तुम्ही जे काही बोलता किंवा काम करता किंवा समोरच्याला एखादे वचन देता त्या वचनाशी, शब्दाशी प्रामाणिक राहायला शिका.
बऱ्याच वेळा वायफळ बडबड करणाऱ्या लोकांना लोक कधीही बेरजेत धरत नाहीत. अशा लोकांना नेहमी टाळण्याचा प्रयत्न केला जातो. नुसत्या मोठमोठ्या गोष्टी बोलून त्या विसरून जाणे मूर्खाचेच लक्षण आहे. आपल्याला जमत असेल तर एखादा शब्द द्या, नाहीतर देऊ नका, आणि जर तो दिला तर तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. अशामुळे लोकांमध्ये तुमच्याविषयी विश्वास निर्माण होईल. असे वागण्याचे कारण एवढेच की या कलियुगामध्ये बरेच लोक फसवे आहेत, भामटे आहेत आणि अशा लोकांमुळे चांगले लोक देखील बदनाम होतात. म्हणून तुम्हाला जमत असेल तर शब्द द्या. जर तुम्ही शब्दाशी प्रामाणिक राहिलात तर चार लोकांमध्ये तुम्ही सन्माननीय त्याचबरोबर महत्त्वपूर्ण व्यक्ती ठराल. चार, खंबीर रहा. स्वतःच्या आयुष्याला आकार देण्यासाठी स्वतः आपण खंबीर असणे खूप गरजेचे आहे. समाजामध्ये किंमत राखून ठेवायची असेल तर दुसरा कोणी येऊन तुम्हाला आकर्षित बनवू शकत नाही, तर ते स्वतःला स्वतः बनवावे लागते. लोक स्वतःहून जवळ करत नाही तर आपण आपली वागण्याची पद्धत तशी ठेवावी लागते. स्वतःला इतके खंबीर ठेवा की कोणतीही समस्या आली तर तुम्ही एकटे त्या समस्येला पार करू शकाल. या तुमच्या खंबीरपणे जगण्याच्या कलेला लोक नेहमी लक्षात ठेवतील. सतत दुसऱ्याच्या मागे मागे करून सहानुभूती मिळवून आपल्याला काही अडचण आली तर दुसऱ्याच्या जीवावर विसंबून मदत मागणे म्हणजेच आपले दुबळे असण्याचे लक्षण आहे आणि दुबळ्या लोकांना कोणीही व्हॅल्यू देत नाही. आपले प्रॉब्लेम्स आपण स्वतः सोडवा. सहसा दुसऱ्याकडून कोणतीही अपेक्षा करू नका. इतके खंबीर राहा की कोणतीही समस्या आली तर तुम्ही तिला पार करू शकाल. स्वतःमध्ये इतका कॉन्फिडन्स ठेवा की तो कॉन्फिडन्स बघून लोकांनी तुम्हाला व्हॅल्यू दिली पाहिजे. पाच, फालतू गोष्टींसाठी वेळ वाया घालवू नका. ही वेळच तर आहे जी तुम्हाला घडवू शकते. वेळेचा योग्य तो वापर करा. योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीला वेळ नक्की द्या. ज्या लोकांना तुमच्या वेळेची अपेक्षा असते त्या लोकांना वेळ द्या. वेळेचे पालन करणारे लोक शिस्तप्रिय असतात. अशा लोकांना समोरचा नेहमी आदर देतो. सहा, यशस्वी होऊन दाखवा. मित्रांनो, जे लोक तुम्हाला चिल्लर समजतात, कमी समजतात, त्यांना जर तुम्हाला सडेतोड उत्तर द्यायचं असेल तर यशस्वी होऊन दाखवायचं. तुम्ही जे काम करत असाल त्या कामामध्ये यशस्वी होण्याचा प्रयत्न करा. तुमचे यशच तुम्हाला किंमत मिळवून देत असते. तुम्ही इतके कष्ट मेहनत करून यश मिळवा की ते तुमचे यश बघून इतर लोकांना तुमच्याकडून शिकण्याची इच्छा झाली पाहिजे की तू हे कसं केलंस. मान सन्मान हा पैसे देऊन कधीच मिळत नाही, तर तो आपल्याला स्वतः कमवावा लागतो. तुमची ही काम करण्याची पद्धतच तुम्हाला चार लोकांच्या पुढे नेऊन ठेवेल. त्यामुळे स्वतःला कामामध्ये मग्न करून घ्या, रिकामे राहू नका. जीवनाला ध्येय ठेवा, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. अपमान झाला, मला कोणी मान देत नाही, सन्मान देत नाही, अशा गोष्टी घेऊन झुरत बसण्यापेक्षा स्वतःला सिद्ध करा. सात, आचार्य चाणक्य म्हणतात, आपली किंमत समाजामध्ये ठेवायची असेल तर आपल्या समस्या, आपल्या अडचणी, दुःख सतत दुसऱ्याला सांगत बसू नये. दुःख, संघर्ष, समस्या या सगळ्यांच्याच आयुष्यात असतात. या जर तुम्ही सर्वांना सांगत बसलात तर एक ना एक दिवस तुम्ही अडचणीत नक्की येणार. तुमच्या समस्या आणखी वाढणार, कारण समोरचा व्यक्ती तुमच्या या समस्यांचा तुम्हाला त्रास देऊ शकतो. बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही मनातल्या भावना इतरांशी शेअर करता, त्यामुळे लोक तुमची खिल्ली उडवण्याची शक्यता असते. तुमच्या या दुःखाची ते मजा घेतात. आपल्या सगळ्या गोष्टी इतरांना सांगून आपण त्यांना एक संधी देत असतो आपल्याला कमकुवत करण्याची, आपल्याला टॉर्चर करण्याची. म्हणून इतरांना सांगण्यापेक्षा तुमच्या त्या समस्यांनाच तुम्ही ताकद बनवा आणि स्वतःला सिद्ध करा. यामुळे तुमची चार चौघांमध्ये कधीही निंदा होणार नाही. आठ, आपल्याला जे हवं असतं ते पहिल्यांदा दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करा. आपण जसे वागतो तेच आपल्या बाबतीत घडत असतं. तुम्हाला जर मान सन्मान हवा असेल किंवा लोकांनी तुम्हाला चिल्लर समजू नये असे वाटत असेल तर तुम्ही देखील समोरच्याशी प्रेमाने राहा, त्याला मान सन्मान द्या. वागण्यात बोलण्यात नेहमी नम्रता ठेवा. समोरच्या व्यक्तीला तुम्ही ज्या वेळेला प्रेमाची वागणूक देऊन सन्मान देता त्यावेळेला ती व्यक्ती देखील तुम्हाला तीच वागणूक परत देत असते. तुमच्या अशा वागणुकीमुळे तुमचा कधीही अपमान होणार नाही, लोक तुमच्यापासून दूर जाणार नाहीत. तुम्हाला तर माहीतच आहे, प्रेमाने जग जिंकता येतं. भांडखोर किंवा रागराग करणाऱ्या, चिडक्या किंवा वाईट वागणाऱ्या लोकांना कधीही कोणीही जवळ करत नाही किंवा किंमत सुद्धा देत नाही. नऊ, नेहमी आनंदी, हसत, नीटनेटके राहा. सध्याच्या काळामध्ये दिखाव्याला खूप महत्त्व आहे. तुम्हाला लोकांनी महत्त्व द्यावे असे वाटत असेल तर नेहमी चांगले कपडे, चांगला पोशाख घालण्याचा प्रयत्न करा. योग्य तो प्रमाणात मेकअप करा. हातामध्ये घड्याळ, पायामध्ये बूट किंवा आकर्षक चप्पल, केस नीटनेटके, अंगावर स्वच्छ कपडे आणि शरीरामध्ये एनर्जी, त्याचबरोबर आत्मविश्वास असल्यास लोक तुम्हाला कधीच चिल्लर समजणार नाहीत. आजकालच्या काळामध्ये वरवरच्या दिखाव्याला खूप महत्त्व आहे. सतत रडकी लोक कोणालाच आवडत नाहीत. जी घाण वागतात, कपडे व्यवस्थित घालत नाहीत, वागत नाहीत, त्यांना लोक दूर ढकलतात. चेहऱ्यावर नेहमी हसू ठेवा, विचार पॉझिटिव्ह ठेवा. हसत राहणारी, पॉझिटिव्ह विचार करणारी सकारात्मक लोकांकडे लोक नेहमी आकर्षित होतात. अशा लोकांना कधीही कोणीही हलके समजत नाही. आजकाल मनामध्ये किती दुःख आहे हे दाखवण्याची सोय राहिली नाही आणि या आजच्या काळामध्ये दुःख न दाखवता चेहऱ्यावर नेहमी हसू ठेवण्याची गरज असते. शेवटचा आणि दहावा मुद्दा, कोणतेही वाईट काम करू नका. नेहमी प्रामाणिक आणि सत्याच्या मार्गावर चला. तुम्ही जर सत्याच्या मार्गाने चालत असाल तर कधीही कोणालाही घाबरू नका.
तुम्ही तुमच्या मार्गाने चालत राहा. तुम्हाला मान सन्मान हवा असेल तर वाईट कृत्यांपासून नेहमी दूर राहिले पाहिजे, कारण कितीही कलियुग असले तरी वाईट वागणाऱ्याला कोणीही किंमत देत नाही. एखाद्या सत्य गोष्टीसाठी नेहमी ठाम राहा. तुम्ही प्रामाणिक आहात तर तुमचे कोणीही काहीही वाईट करणार नाही. नेहमी धाडशी खंबीर राहा. भित्र्या लोकांना कोणीही विचारत नाही, त्यामुळे धाडशी व्हा, न घाबरता प्रामाणिक कष्ट करत राहा. मान सन्मान तुमच्या पाठीमागे आपोआप येईल. तर मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.